नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र ravichandra जगन्नाथराव खर्डेकर. मित्र हो, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी काहीतरी खास आहे. नक्कीच आजच्या कलियुगामध्ये हा माणूस हा अतिशय निष्ठुर आणि पापी झालेला आहे. परंतु आजकालच्या कलियुगामध्ये या जनावरांनासुद्धा आपली एकमेकांची भाषा कळते. असाच प्रसंग आज 26 ऑगस्ट 2025 रोजी मी जालना शहरातील सराफ बाजार नेहरू रोड श्री सुखदेव जोधरा सराफ या दुकानासमोर बघितला. उद्या 27 ऑगस्ट आहे, 2025 आहे. आजचा दिवस आहे 26 ऑगस्ट, मंगळवार आहे आज. मित्रो, ज्यावेळेस मी सकाळी 10 वाजता या नेहरू रोड सराफ बाजार येथे आलो होतो, तर त्यावेळेस मी बघितलं एक कुत्रा या गाईच्या आजूबाजूला फिरत होता. आणि जसं काही एखादा मुलगा आपल्या आईला म्हणतो की आई मला भूक लागली, हं हं करत जेव्हा त्या कुत्रा त्या सॉरी तो मुलगा जेव्हा आईसोबत फिरतो तर ती आई त्याला जेवायला देते. त्या पद्धतीने तो कुत्रा या गाईच्या मागं पुढं फिरत होता आणि या गाईने बसल्या जागी आपल्या दुधाचा पाना मोकळा केला, बसल्या जागी या दुधाचा पाना फोडला आणि या कुत्र्याला दूध पाजलं. नक्कीच या पशुपक्ष्यांना, हा कुत्रा आहे, ती गाय आहे, दोन्ही विभिन्न प्रजाती आहेत, परंतु या प्राण्यांना आपली भाषा आणि भावना कळतात. नक्कीच यांच्यातून माणसाने सुद्धा काही बोध घेतला पाहिजे आणि आपलं आयुष्य हे चांगल्या प्रकारे जगलं पाहिजे आणि इतरांना सर्वांना मदत केली पाहिजे. आपलं कार्य हे चांगल्या पद्धतीचं ठेवलं पाहिजे. असाच नेमका संदेश या आजच्या घटनातून मिळाला असावा. माझं नाव समाजमित्र ravichandra जगन्नाथराव khardekar, Jalna. तूच सुख करता, तूच दुःख हरता, मित्रांनो, आपण बघू शकता ही गाय आपल्या आता पिल्ल्याजवळ आलेली आहे.